तीन वर्षीय बालकाच्या अपहरणाचा उलगडा, अपहरण करणारा आरोपी अटक, बालक सुखरूप पालकांच्या ताब्यात. अपहरणातील आरोपीस अटक. पोलीस ठाणे विवेकानंदच्या गुन्हे प्रकटीकरणाच्या शाखेची कामगिरी. लातूर येथील एका तीन वर्षीय बालकाचा कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण करून पळवून घेऊन जाण्याची घटना घडली होती. सदर घटनेवरून पोलीस स्टेशन विवेकानंद चौक, लातूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस भारतीय न्याय संहिताप्रमाणे सव्वीस मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिनगारे यांनी केला. त्यांची बदली झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक यांना सखोल मार्गदर्शन व सूचना करून रवाना करण्यात आले होते. दरम्यान सदर पोलीस पथकाने मोठ्या प्रमाणात गोपनीय बातमीदार नेमून तसेच शास्त्रीय व तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून ताब्यात घेतला आहे. आरोपी नावे महेश रमाकांत सूर्यवंशी, राहणार सिद्धेश्वर नगर, औसा, तालुका औसा याने मुलाचं अपहरण करून त्यास पळवून घेऊन गेल्याचे कबूल केले. विवेकानंद पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला सहा जून रोजी सोलापूर येथून तर बालकास पंढरपूर येथून स्थानिक पोलिका पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. सदरचा बालक सुखरूप असून त्याला त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आले. आरोपीने नेमक्या कोणत्या कारणासाठी बालकाचं अपहरण करून पळवून घेऊन गेला होता, या संदर्भात वरिष्ठांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर, मनीष आंधळे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथकामधील पोलीस अंमलदार खुर्रम काझी, गणेश यादव, यशपाल कांबळे, रवी गोंदकर, राणा देशमुख, संजय बेरळीकर, रमेश नामदास, सारंग लव्हारे, सचिन राठोड, आनंद हल्लाळे, दीपक बोंदर, संतोष देवडे, गणेश साठे व शैलेश सुडे यांनी केलेली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.